मॉर्निंगची दुपार झाली तरी देवाची काही सकाळ होईना. अरे बापरे, गुड मॉर्निंग. अरे बापरे, <laughs> आता बघ, उठा, चल उठा. आयो, कसे उठला? कशा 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 शाशा उठला? कशा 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 पॅन्ट आता. अरे अरे रे, ऐ ड्यू जिली माझी बापडी, कची कची उठली, कची उठली, कची उठली. नाही गो मम्मा, झोप कमी. मी झोपून जाऊ का? किती वाजले? किती वेळ आतरून ठेवायचं? हे बघा, सव्वा बारा झाले. तरी पण आमच्या दिवा काय उठा नाही. रात्री कशाला जागायचं एवढं? दोन दोन तीन तीनला झोपतो, सकाळी बाराला उठतो. मग उठ, चल लवकर आंघोळीला. खाऊ खायचं का पहिले? का आंघोळ करायची म्हणजे बालाला? आता काय हा दुपारी झोपत नसतो, माझा क्लास काय नीट होणार नाही. परत तुला मावकं टाकून यावं लागणार आहे. उठ चल. चला, आम्ही आता पहिले फ्रेश होऊन घेतो, देवाला खाऊ घालून घेतो. माझा इथं नाश्ता वगैरे सगळं झालंय. चला मग पुढं मग क्लास झाल्यानंतरच भेटूया आपण. देवा is ready. आणि देवा झालेला स्काय ब्लू बॉय. आणि देवा लहानपणी लय छान दिसायचे ह्या ड्रेसमध्ये, तेव्हा देवाला हा ड्रेस यायचा नाही, लय घाण दिसायचा लहानपणी, अजिबात चांगला नव्हता दिसत. नाही, माझा लहानपणीचे बेबी छान होता. हा नाही चांगला, हा लय खडूश आहे, हा लय खडूश आहे. मला ओरडतो, मला ओरडतो बरं का. हा हां हां, चला आता झोपून घे, नंतर उठा. माझा झालाय क्लास आता, बाय. इथं बघा ह्या गाव सुरू झालाय. आता मला धुणं धुवायचंय, क्लास काय करायचं नाही आज, काय जॉईनच होत नाही. बाहेर बघा किती मस्त असं ऊन पडलं एवढ्या दिवसानंतर. मला तर मस्त चमकतंय, फोनमध्ये नाही चमकते. चल दुकानात, दुकानात जाऊन येतो आम्ही. मग मस्त चहा करून पितो. चहाच नव्हता पिला, क्लास नाही काही नाही, असेच बसले. आज काय करावं, एखादी नथ बनवून टाकणार आहे मी, दुसरं काय करणार नाही आहे. मस्त असं ऊन पडलंय, पण आता गरम व्हायला लागलं, त्यामुळं फॅन पण आपला चालू झालेला आहे. आणि इकडे बघा देवा काय करतोय आता. मामा माझी बसलाय तिकडे, खेळणी दिली त्याला काढून खेळायला, आणि इथं बसलाय मुरमुरे खातो. काय खातोय मम्मा? मम्मी खातोय. काय खातोय देऊ? अय देवा, देव बाप्पा कर, देव बाप्पा, जय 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 जय. असं नाही, हातात खाली ठेवते. जय जय कर ऐशा ना, जय जय कर. सध्या मुरमुरे मोजू राहिला देवा. <laughs> चला नथ बनवते, मग तुम्हाला दाखवते. आणि नंतर आज काय स्पेशल, तर आता मी तो पॅच बनवला आहे, तुम्ही बघितलं आहे, तर त्याच्यासाठी ब्लाऊज शिवायला जायचे, मग त्याचा बॅग शिवून घेते मी आज. जाऊन जाते मोरे ताईंकडे, बॅग शिवून आणते त्याचा एकदा, मग आपण मोर चिटकू त्याला. त्यानंतर पॅच वर्क करणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि मला असं वाटतं काहीतरी स्पेशल करावं, मग ते पॅचवर्क हे सिक्रेट राहणार आहे आणि ते तुम्हाला भेटणार आहे बघायला, सांगन मी नंतर. तेव्हा इथे रेडी झालं आहे, आम्ही थोडं सामान घेतलंय. आता मोरे ताईंकडे जातो आणि चला मग ब्लाऊज कट करून घेऊ आपलं. टप्पा दिवशी आणलंय आता हे ब्लाऊज शिवून. आता आपल्याला वर्क आपलं चिटकून स्टिच करून घ्यायचंय आणि त्याच्यानंतर थोडंसं वर्क करून घ्यायचंय. होईना एवढ्या एक दोन दिवसामध्ये. बघा अशा टाईपचा गळा केला होता, गोल असा मटक्या टाईप, पण गोल पण नाही मटका पण असं थोडं वेगळाच केला आहे, खोलगट केला आहे थोडासा, कारण नेट आणि वर्क येणार आहे त्याच्यावर. आणि नंतर आपल्याला ती लाईट पण गेली आहे, इथं घेतलं आहे पॅक करून. आता मी मस्त याच्यावर वर्क करते. इथं वर्क करायला सुरुवात केली मी. आता स्टँड काय लावणार नाही मी, कारण लाईट गेली आहे. हो इथं कुठं ॲडजस्ट झालं तर ठेवी, नाही तर जाऊ द्या. चला अशा प्रकारे इथे झाला आहे ॲडजस्ट स्टँड. पहिले मोर आपल्याला साधे सुईनी स्टिच करून घ्यायचं आहे. जिथून काढले तिथूनच सुई टाकायची, म्हणजे ते दिसलं नाही पाहिजे. एकतर कलरचा दोरा घेतलाय दुसऱ्या मी. एकदा आपला मोर शिवून झाला की टेन्शन मिटलं आपल्या वर्कमधलं सगळ्यात मोठं. छान असं शिवून घ्यायचं आहे, निघलं नाही पाहिजे, कस्टमरची तक्रार पण आली नाही पाहिजे. पहिला मोर आणि नंतरचे मोर एवढे काय करायचं नाही, पहिला मोर जास्त टाईट करते मी.
करून घेते, नंतर तुम्हाला दाखव. इथं देवाचे पप्पा अचानकच घरी आले होते आणि देवा खूप हॅपी झाला. मग देवाचे पप्पा त्याला चक्करला घेऊन गेले. बघा कसे घेऊन गेले. मस्त असं देवाला सवय लागली आता दररोजच चक्करला जायची आणि देवाला लय मजा वाटते. देवा मस्त असं बसतो, तुम्ही बघितलं असं बाकीच्या व्हिडिओमध्ये. चला मग आता आम्हाला जायचं आहे फिरायला, ते कशासाठी ते तुम्हाला नंतर कळलंच. ये आता आम्ही ट्रिपल सीट निघलोय. इथं परकर मॅचिंग कसं भेटत नव्हता, पण तो भैयाने नंतर आणून दिला शोधून. चला मग आता टपकन घरी जायचंय आपल्याला.
आले मस्त शॉपिंग करून खूप साऱ्या पिशव्या भरून आणल्या. देवाने बघ काय आणलंय, द्राक्ष आणि काय आणलं, पेपर. हा काय आणलं? वेफर. दाखव तुझे वेफर, कोणते फ्लेवर आहे दाखव. हा वेफर आहे, वेफर. कोणतं वेफर देऊ सांग? चॉकलेटचं. कोणतं चॉकलेट आहे? कॅडबरीचं. कोणती कॅडबरी आहे? स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी आहे, स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी. कशी माकड बाई. अते बाबा अरे बापरे बुबू. चला मग आज इथंच व्हिडिओ स्टॉप करणार आहे. चला तुम्ही भेटू नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय.